इंटरनेटवरती सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. त्यामध्ये नवरा नवरी एकमेकांना हार घालणार तेवढ्यात स्टेजवरच्या बाजूला आग लागते. ती आग पाहिल्यानंतर अनेकांना धक्का बसतो. परंतु पुढे काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. त्यावेळी नवरीचा भाऊ स्टेजवरती जाऊन आग विझवण्याचा प्रयत्न करतो. नवरीचा भाऊ आपल्या ब्लेझरने आग विझवतो, परंतु त्याचवेळी नवरदेव नवरीच्या हातात हात घालून गप्पा मारत आहे. विशेष म्हणजे नवरा आणि नवरी दोघेही हसून हसून गप्पा मारत आहेत. नवऱ्याच्या अशा कृतीमुळे अनेकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर लोकांनी नवरीच्या भावाची अधिक तारीफ केलेली आहे. तर नवरा सगळं स्टेजवरती आरामात पाहत आहे, त्यामुळे अनेक नेटकरी नाराज झालेले आहेत. तर एक भाऊ आपल्या बहिणीसाठी काहीही करू शकतो अशा पॉझिटिव्ह प्रतिक्रिया अनेक लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आला होता.